आता मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय फेटा बांधणार नाही. manoj jarange patil यांनी एक नवं आव्हान दिल्याचं पाहायला मिळतंय. येत्या 29 ऑगस्टला manoj jarange patil Azad Maidan Mumbai इथं पोहोचणार असल्याची माहिती समोर येते आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत डोक्यावर फेटा बांधणार नाही हा महत्त्वाचा निर्णय जणू जरांगे पाटलांनी आता घेतल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मराठा आरक्षण लढ्यातील विजयाशिवाय आपण फेटा बांधणार नाही अशी कठोर भूमिका manoj jarange patil यांनी घेतल्याची पाहायला मिळते. येत्या 29 ऑगस्टला manoj jarange patil Maratha कार्यकर्त्यांसह मुंबईमधील आझाद मैदानावर लढा देण्यासाठी जाणार आहेत. मराठा आरक्षण लढ्यातील विजय मिळवल्याशिवाय आपण फेटा बांधणार नाही अशी शपथ जणू मराठा आरक्षण आंदोलक नेते manoj jarange patil यांनी घेतल्याची पाहायला मिळते. मराठा आरक्षणासाठी manoj jarange यांनी 29 ऑगस्ट ही तारीख पक्की केली आहे आणि मुंबईला हा जरांगे पाटलांचा मोर्चा धडकण्याची तयारी सुद्धा सुरू आहे. या आंदोलनात आता माघार घेतली जाणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. आता आपण मराठा आरक्षण मिळवूनच स्वस्थ बसणार असल्याचं सुद्धा manoj jarange पाटलांनी माध्यमांसोबत बोलताना सांगितलं आहे. मराठा आरक्षण आंदोलक नेते manoj jarange patil यांनी मुंबईला धडक देणार असल्याचं खरं तर स्पष्ट केलंय. धाराशिवमध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती सध्या manoj jarange patil असल्याचं पाहायला मिळतं आहे आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती असताना जरांगे पाटलांनी जणू हा पण घेतला आहे. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत खरं तर स्वस्थ बसणार नाही, एवढंच नाही तर डोक्यावर फेटा सुद्धा बांधणार नाही अशी भूमिका जरांगे पाटलांनी आता घेतलेली आहे. 29 ऑगस्टला manoj jarange पाटलांचा हा मोर्चा मुंबईच्या दिशेने जाणार आहे. काय नवीन मागण्या असणार आहेत या संदर्भानं, तर manoj jarange पाटलांच्या या निमित्तानं मागण्या असणार आहेत. मराठा कुणबी एक असल्याचा GR काढा ही प्रमुख आणि पहिली मागणी जरांगे पाटलांची या मोर्चामध्ये असेल. हैदराबादसह सातारा आणि बॉम्बे गॅजेट लागू करा ही दुसरी मागणी या मराठा आरक्षणाच्या मोर्चासाठी जरांगे पाटलांची असणार आहे. आझाद मैदानावर बसल्यानंतर आरक्षणासाठी सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करा ही तिसरी प्रमुख मागणी जरांगे पाटील खरं तर घेऊन बसणार आहेत. मराठा आरक्षणाच्या काळात दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या वारसांना नोकरी द्यावी अशा पद्धतीच्या ह्या प्रमुख काही मागण्या घेऊन जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने येत आहेत. आझाद मैदानावरती जरांगे पाटील बसणार आहेत, मात्र तत्पूर्वी जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत डोक्यावर फेटा बांधणार नाही अशी शपथ जरांगे पाटलांनी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. जरांगे पाटलांच्या या लढ्याला आता यश कुठपर्यंत मिळणार हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.